सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी शुभांगी, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. त्यात सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली. सकाळचे 6:45 वाजलेले आहे आणि आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा आणि तसेच आज आहे 2 ऑक्टोबर म्हणजेच आपले आदरणीय बापूजी महात्मा गांधीजी यांची जयंती. तर गांधी जयंतीच्या आणि विजयादशमीच्या माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि मजेचा सर्वांना असतो आणि खूप छान वाटतं, कारण 9 दिवस देवी माता आपल्या घरामध्ये बसलेली असते आणि आज दसरा. तर आजचं मुहूर्त हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. तर कुठलं शुभ कार्य करायचं असेल तर कुठलेही मुहूर्त न बघता आजच्या दिवशी आपण करू शकतो. आणि आजच्याच दिवशी 2015 साली आमच्या ह्या घराचं भूमिपूजन झालं होतं. नंतर अर्थात त्याला बऱ्याच अडचणी आल्या आणि आम्ही राहायला 2021मध्ये इथे आलो. 4-5 वर्ष बरेचमध्ये प्रॉब्लेम आले. तो एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला, विजयादशमीच्या परत एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी आज दिवसभर काय काय करते तुम्हाला दाखवते. तर आता सर्वप्रथम उठली, आंघोळ वगैरे झाली, केस धुतले, उपवास आहे 9 दिवसाचे. तर मग आता आज उपास सुटणार आहे आपला आणि उपास सोडण्यासाठी एक वस्तू मात्र आवर्जून खावी लागते. तर ती वस्तू कोणती आहे ती पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप छान असणार आहे. तसंच मी आज दिवसभर काय काय करते ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग, मिस्टरांनी सकाळी सकाळी छान देवपूजा वगैरे केलेली आहे. आज त्यांना सुट्टी आहे, त्यांचं निश्चित मस्त देवदेव चालला आहे. आणि इथे आहे आमची आंबे. हे बघा, आमचे धन यावर्षी एवढे खास नाही आले, काहीतरी चुकलं माझ्याकडनं, पण नाही काही चुकलं नाही. बरेच जण म्हणे यावर्षी धनं कमी चाललेले, नाही तर खूप छान म्हणजे दाट धन येतात. ते बघा, इथे माझा घट बसवलेला आहे आणि इथे मिस्टरांची देवपूजा झाली मस्तपैकी. बघा, इथे महादेवाच्या पिंडीवर भरपूर सारा बेल, गोकर्णाची फुलं, छान त्यांची पूजा झाली. आणि इकडे चालू आहे अंबे मातेचा सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिकेचा जप. आणि माझी पण देवपूजा वगैरे झाली. देवपूजा म्हणजे फक्त तुळशीला पाणी घातलं, गुरुवार होता, उमऱ्याची पूजा केली, हळदीचं लेपन केलं आणि हळदी कुंकू लावलं, देवांना नमस्कार केला फक्त. कारण आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक झाल्यावर छान मग नैवेद्य वगैरे आरती वगैरे करेल. आता मिस्टरांनी छान पूजा केली, तर सर आता चहा घेतो.
तर इथे मस्त मी आम्हाला दोघांना मस्त छान ब्लॅक टी केलेला आहे गवती चहाचा. गरम पाणी, मिस्टरांना ग्लासभर गरम पाणी लागतं सकाळी सकाळी. आणि आता मस्तपैकी आम्ही घेतोय ब्लॅक टी. या चहा घ्यायला तुम्ही पण. तर पुरणपोळ्यांसाठी हरभरा डाळ शिजत टाकली मी आणि याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे टाकते 2 वेलदोडे ठेचून. याने सार पण खूप छान होतो आणि पुरणपोळीची पण चव अप्रतिम लागते. तर डाळ शिजत टाकली प्रथम मी. की शिगडी डाळ शिजत टाकली ते एका शिगडी बघा हा कांदा भाजत ठेवला होता मी आणि इथे हे खोबरं किसून घेतलं आहे आणि ही साराची संपूर्ण तयारी केलेली आहे. अर्धा इंच आलं किसून घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहे 20-25, कोथिंबीर घेतली गावठी. आणि हे बघा हे खास वस्तू घेतली ती आहे नागिलीचे 2 पानं. तर नागिलीच्या पानांचं झाड ना आमच्या बाहेरच आहे, तर हे नागिलीचे पानं घातल्यामुळे साराची चव खूप छान लागते. तर हे मी तुम्हाला कसे घालायचे ते दाखवते. तर इथे तवा तापत ठेवला आहे आणि आता मी सर्व मसाला ज्याप्रमाणे तळणार आहे त्याचप्रमाणे हे नागलीचे पानं मी तळून घेणार आहे. हे बघा तेल टाकले त्यावर. तर इथे मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. मी या पद्धतीने छान ही हळदीमध्ये परतून घेते. नंतर याच्यामध्ये मी लगेचच लसूण टाकते. लसूण पण छान गुलाबी रंगापर्यंत छान त्याला गुलाबी रंग येईपर्यंत छान गरम होऊ देते. नेमका याच्या आधीचा व्हिडिओ माझ्याकडनं उभा होऊन गेला. तर आता तवा तापत ठेवल्यानंतर मी त्याच्यावर तेल टाकलं, नागिलीचं पान तळल्यानंतर लसूण टाकला, हळद टाकली आणि नंतर आता मी कोथिंबीर आणि हळद टाकली. याच्याने ना साराला खूप छान कलर येतो आणि चव पण खूप छान लागते. तर कोथिंबीर लसूण छान असा गुलाबी गुलाबी होऊन दिला आणि कोथिंबीर मात्र नॉर्मल हलकी फुलकी तेलामध्ये तळून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता कोथिंबीरीच्या नुसत्या मी पाला पाला नाही घेतला आहे, तर दांड्या दांड्या पण घ्यायच्या, कारण दांड्यामध्ये पण छान अर्क असतो. खरा अर्थ तर दांड्यांमध्येच असतो कोथिंबीरच्या. तर कोथिंबीरच्या दांड्या पण चांगल्या घ्यायच्या. आणि नंतर मी कांदा फोडून कांदा तळून घेतला आहे तेलामध्ये मस्तपैकी. कांदा मी असं गॅसवर भाजते. या पद्धतीने केला का सार छान होतो. तर या पद्धतीने कांदा व्यवस्थित फोडून तेल टाकून छान असं तळून घ्यायचा. थोडं तेल टाकलं मी कांदा तळायला पण.
आणि कांदा तळून झाल्यावर मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्या पण तेल टाकून आणि हळद टाकून छान फ्राय करून घेतल्या. छान मस्त मऊ होऊ द्यायच्या. हिरव्या मिरच्या आणि नागिलीचे पानं टाकल्यामुळे साराला खूप छान चव येते. तुम्ही या पद्धतीने नक्की सार करून बघा. आणि मिरच्या तळून झाल्या, आता मी खोबरं तळून घेते. खोबऱ्यामध्ये मस्तपैकी हळद आणि तेल टाकून खोबरं छान ब्राऊन सोनेरी रंगावर छान तळून घेते. खूप तेल नाही टाकायचं, थोडं थोडं नॉर्मल तेल टाकायचं, कारण खूप तेल टाकल्यावर पण मग आहे ना दळायला प्रॉब्लेम होतो. तर थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकली आणि खोबरं छान सोनेरी रंगावर छान तळून घेतलं. तर अशा प्रकारे हे खोबरं छान मस्त चॉकलेटी असं गोल्डन कलरचं झाल्यानंतर मी काढून घेते. आणि सर्वात शेवटी मी ही थोडी कोथिंबीर ठेवली साईडला, थोडी मस्त तवा पुसून घेते. आणि तर चला आता ह्या डाळीच्या 2-3 शिट्ट्या घेतल्या होत्या. डाळ पाहूया शिजली का. तर डाळ अर्धी शिजली, अर्धी बाकी आहे. त्याच्यामध्ये मी गरम पाणी करून टाकते आणि अर्धी व्यवस्थित शिजवून घेते. आणि वेलदोडे टाकल्यामुळे छान वास येतो डाळीचा.
लिंबू आणले का आम्ही?
या तांब्यात गरम पाणी करून घेतलं मी आणि हे पाणी टाकते मी आता याच्यामध्ये. तांब्या गरम पाणी टाकलं आणि अजून एक तांब्या गरम पाणी टाकते मी डाळीमध्ये शिजायला. माझा एकीकडे स्वयंपाक चालू आहे, एकीकडे मिस्टरांनी फुलं आणले मस्त बाजारातून, पानं पण आणले भरपूर आणि ते मस्त हार बनवत आहे गाडीला, देवांना, घराच्या मुख्य दरवाजाला खूप सारे हार करायचे देवांच्या फोटोंना, तर ते हार करताय. अजून कोणाचं काय चाललं तुम्हाला दाखवते. आणि अजून एक तांब्याभर पाणी मी ह्या डाळीमध्ये टाकते, कारण आहे ना तुमच्याकडे जास्त सार लागतो ना. 2 तांबे पाणी टाकलं आणि आता ही डाळ छान शिजवून घेते. डाळ अशी अर्धवट शिजवायची अगोदर आणि नंतर अशी शिजवली की साराची चव खूप छान लागते. आपण जर पूर्ण कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली तर साऱ्या डाळ चवदार होत नाही. तर मी अर्धी कुकरला शिजवली, 2 शिट्ट्या घेतल्या आणि आता अर्धी मी याच्यामध्ये व्यवस्थित शिजवल आणि मग सार करल, त्याच्याने साराची चव खूप छान लागते.
हाय पिल्लू. आणि हे बघा पिल्लू, पिल्लू आहे ना कपडे भिजवत आहे. पिल्लूला सुट्टी आज, तर पिल्लू कपडे धुण्याचं काम करते, कपडे भांड्यांचं काम करते आणि माझं चाललं आहे स्वयंपाक. कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय.
मी गाडी धुतले, सॉरी, मी कपडे धुतले आणि तेजू दादा, आमचे अँग्री बर्ड तेजू दादा गाडी धुत आहे. लाईट गेल्यामुळे त्याला बादली बादलीने पाणी घेऊन गाडी धुवायला लागतंय. आणि जे हँड ग्लोव्ज दिसतंय ना, ज्याने तो गाडी धुतोय, ते मी आणलंय पुण्यावरून, त्याला ते खूप आवडलंय.
गाडी पण तू घेतली.
हां, ते धन्यवाद, धन्यवाद.
झोका पण तू घेतलाय. तुळस पण तू घेतली.
पिल्लूनी कपडे भिजत टाकून दिले आणि कपडे भिजेपर्यंत आता पिल्लू रांगोळी काढतंय मस्तपैकी. पिल्लूचं एक झालं की एक काम चालू आहे, कारण रोहिणी नाही आहे, मग आता मी एकटी काय काय काम करत. आणि तेजू दादाची गाडी धुवून झाली, बरं झालं लाईट तरी आली.
येत नाही.
गाडी धुवून आता तो त्याच्या जागेवर गाडी लावतोय. आवर पटपट, ते रस्त्याला जायचंय. साराचा मसाला वाटून झालाय ना, ते इथे मी सार करते. त्याच्यासाठी मी पातेलं गॅसवर तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता टाकते 2 पळ्या तेल. 2 पळ्या जरा कमी वाटलं तर मी 2.5 पळी तेल इथे साराला टाकलेले आहे. आणि तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये मी सर्वप्रथम टाकते हळद. हळद सर्वप्रथम टाकल्यामुळे साराला छान कलर येतो. आणि हळद टाकल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते हा वाटलेला मसाला. बघा किती छान हिरवागार कलर आलेला आहे. नागलीचं पान आणि कोथिंबीर अशी हळदमध्ये तळून घेऊन टाकल्यानंतर साराचा कलर पण खूप छान येतो आणि साराची चव पण अप्रतिम होते. सार छान परतून मसाल्यामध्ये तळून घेते तेलामध्ये. साधारणतः 2 मिनिट मसाला छान परतून घेते मी. आणि मसाला 2 मिनिट छान परतला आहे. आता याच्यामध्ये मी काळा मसाला घालते. काळा मसाला जरा अंदाजाने घालायचा, कारण मी 3-4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्याच्यामध्ये घालते मी 1.5 चमचा काळा मसाला, अर्धा चम्मच धना पावडर आणि थोडासा हिंग पाव चमचा. आता हा मसाला छान मी तळून घेते. हा पण मसाला छान तळून घ्यायचा. नंतर हे मिक्सर धुवून, भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं. आणि या पाण्यात मसाला 5 मिनिट छान शिजू द्यायचा.
आणि इथे हा मसाला छान शिजला आहे आणि आता मी याच्यामध्ये हे येळवणी टाकते. तर पुरणाची डाळ पण छान शिजली आहे. मी डायरेक्ट याच्यामध्ये टाकते, कारण पुरण म्हटलं का खूप भांडे निघतात, त्याच्यामुळे थोडंसं तेवढंच एक भांडं कमी. पातेल्यात अगोदर गाळून घेतलं तरी चालतं, पण मी डायरेक्ट याच्यामध्ये ही येळवणी ओतते. याच्याने सार खूप छान लागतो. बरेच जण येळवणी टाकत नाही, पण आम्ही येळवणी साराला वापरतो. हे बघा, मी बरोबर अंदाजाने पाणी ठेवलं होतं आणि एवढा सार साधारणतः आमच्याकडे लागत असतो. डाळ पण त्याच्यामध्ये टाकून देते साखर कालवण्यासाठी. मी पहिले गुळाच्या पुरणपोळ्या करायची, गुळाच्याच केल्या पाहिजे, पण एकदा साखरेच्या केल्या आणि तेव्हापासून पिल्लूला आमच्या साखरेच्या पुरणपोळ्या आवडायला लागल्या, तेव्हापासून मी साखरेच्या पुरणपोळ्या करते. तर इथे बारीक गॅसवर आता छान सार छान उकळून देते आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते. तर एक चमचा भरून मीठ टाकलं आहे मी याच्यामध्ये आणि थोडं नॉर्मल वरतून टाकले. तर चला आता सार बारीक गॅसवर छान उकळून देते आणि पुढचा स्वयंपाक करते. तर या पद्धतीने तुम्ही सार नक्की करून बघा. हिरव्या मिरच्या तेलात तळून घालायच्या आणि नागलीचे पानं तेलात तळून हळद टाकून घालायचे, त्याने चव पण खूप छान लागते आणि साराचा कलर पण अप्रतिम येतो. आता सार बघा छान मी बारीक गॅसवर उकळून देते. आणि अर्धा तास मी सार छान उकळू दिला, कारण सार जेवढा उकळला ना तेवढं त्याची चव अशी वाढते, खूप अप्रतिम लागते. आणि हे बघा किती छान तेलाचं तवंग आलेलं आहे. तर मी साराला फक्त भाजीचा 2.5 चमचाच तेल टाकलेलं आहे. तर इकडे ह्या छोट्या कुकरमध्ये भात शिजत टाकला आहे. इथं भाज्यांचं पीठ पण कालवून झालं आहे. आता मी पुरण शिजलेलं पुरण गाळायच्या चाळणीत काढून घेतले. आता पुरण गाळून घेते. इथे पीठ भिजायला ठेवलं आहे. पीठ वस्त्र गाळ करून घेतलं आणि पीठ भिजतं आहे तोपर्यंत पुरण गाळून घेते आणि नंतर पुढे मी पुरणपोळ्या करते. आणि सर्वात शेवटी मी करते आता पुरणपोळ्या. हे बघा, इथे इथे हे करायचं.
बस ना पिलू, तू किती काम केलं तू. आणि मग आता इथं बनवती पुरणपोळ्या. टम्म फुगताय मस्त पुरणपोळ्या. आणि आता मी करते पुरणपोळ्या मस्त छान गवळी, त्याच्यामुळे छान पुरणपोळ्या येत आहे. पुरणपोळ्यांची पूर्ण शूटिंग काही तुम्हाला दाखवली नाही, फक्त आता पुरणपोळ्या करते. तर हे बघा किती भरभर लाटले तरी पुरणपोळी तुटत नाही, काय नाही काय नाही.
आणि फिरते पण मेन ग्रेट का मम्मी?
हो हो, भरपूर म्हणजे महिला बोलतात की पुरणपोळ्या चांगल्या जमत नाही, चांगल्या जमत नाही, पण माझ्या तरी चांगल्या जमतात. हे बघा बोट गेला तर मध्ये तरी तुटली नाही. नाही बघा किती फास्ट लागते मी. इथे मी व्हिडिओ बिलकुलही फास्ट नाही केलेला, ही पोळीच फास्ट लागते. हे बघा, आणि गॅस बारीक करून ठेवला आहे. पोळी लाटून झाली, आता गॅस मोठा करते मी, कारण आपल्याला चाडं करेपर्यंत हे करेपर्यंत वेळ लागतो, त्यामुळे गॅस बारीक करून ठेवायचं असतं. नाही बघा झाली पुरणपोळी. कवळी कवळीच पुरणपोळी उलटायची. ती पुरणपोळी भाजती तर खाली लगेच मी दुसऱ्या पोळीचे साडं करते. आणि मला तरी पुरणपोळ्यांना पीठ छान लागतं पातळ. हे बघा इकडे साडं बनवते आणि वरती पोळी भाजते.
आपण तेल लावतो का तूप लावतो?
तेल लावतो. ते पोळ्यांना मी तेलच लावती, कारण तेलाने ना मऊ राहते पोळी, तुपाने पोळी थोडी पातळ होती.
मला तेलच आवडतं, तूप नाही आवडत.
माझं बोट गेलं तरी थोडं इथे गेलं. छान मऊ लुसलुशीत मस्त पोळ्या झाल्या. हे बघा खूप सुंदर मऊ लुसलुशीत अशी पोळी झालेली आहे. पिल्लू अगं गॅस बारीक कर, कडे जळाली फार.
बारीकच गॅस एकदम बारीक ठेवल्यावर खूप वेळ लागतो.
आणि स्वयंपाक झाला आहे माझा आता, आणि भजी तळायचं काम करते. आज आमचं पिल्लू करते. हे बघा तर भजे करते आज पिल्लू. दरवेळेस तुम्ही रोहिणीला भजे करताना बघता, पण आता रोहिणी गेली माहेरी, तर आज भजे करते पिल्लू. मी दोघींना जबाबदारी टाकून दिली, दोघींना सांगून दिलं आहे भजे तुम्ही छान करता, मग भज्यांचं काम बरोबर रोहिणी किंवा पिल्लू करतं. आणि हे बघा भजे केले पिल्लूनी, हे बघा मस्त भजे केले. आणि पसारा झाला जरा एवढा स्वयंपाक म्हटल्यावर. इथे आहे तळलेले भजी. तर सर्व स्वयंपाक झाला, आता नैवेद्य दाखवते तुम्हाला, दाखवते काय काय केलं.
करून माझा अवतार बघा कसा झाला. केस नुसते धुतले सकाळीच, क्लचर लावून दिलं फक्त आणि स्वयंपाक करत होते सकाळपासून. मी ग्रे कलरची साडी घातली आहे. आता नैवेद्य वगैरे भरते, आरती वगैरे करते आणि जेवायला बसते. तर तुम्हाला दाखवते मी काय काय केलं आहे. तर इथे नैवेद्य भरण्यासाठी पूर्ण पोळी घेतली आहे मी. आणि हे बघा, पोळीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान मऊ लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत. तर आता मी नैवेद्य भरून घेते. तर हा देवीला आणि हे दुसरे मी अजून चार नैवेद्य भरते, दाखवते तुम्हाला.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा
जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
घंटी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे प्रणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फला तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुजती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती.
दर्शन मात्रे मान
स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
तर देवाची आरती नैवेद्य वगैरे झाला आणि इथे मिस्टरांनी ना या शस्त्रास्त्रांची पूजा केलेली आहे बघा. तर याचं एक खास कारण आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. आणि हे बघा, इथं आहे पिल्लूचं लॅपटॉप, याची पण पूजा केली आहे. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण पाटी पेन्सिलची वहीची पूजा करायचो. तर आता इथं पिल्लूनी लॅपटॉपची पण पूजा केली आहे. आणि ते
पण शस्त्र असतं.
शस्त्र म्हणजे ती विद्या आहे. आणि इथे या शस्त्रास्त्रांची पूजा का करतात? तर माता महिषासूरमर्दिनी, महिषासूरमर्दिनी का नाव पडलेलं आहे ती की मातेने. तर आजच्या दिवशी शस्त्रास्त्रांची पूजा का करतात? तर माता महिषासूरमर्दिनीने महिषासुराचा वध करण्यासाठी जे शस्त्र वापरलं होतं ते हे जे शस्त्र वापरतात कामगार, सुतार, लोहार, कुंभार यांच्या शस्त्राचं सगळ्यांचं एका आव्हान केलं होतं आणि त्याच्यामध्ये सर्व हे शस्त्र टाकले आणि त्याच्यातून एक शस्त्र निर्माण झालं. त्या शस्त्राच्या सहाय्याने माता महिषासूरमर्दिनीने महिषासुराचा वध केला होता. त्यामुळे आजच्या दिवशी या शस्त्रास्त्रांची पूजा करतात. आणि म्हणून माताचं नाव माता सप्तशृंगीचं नाव महिषासुरमर्दिनी असं पडलेलं आहे. तर अजून मी काय काय केलेलं आहे आम्ही ह्या आजच्या दिवशी तुम्हाला दाखवते मी. तर इथे मिस्टरांनी छान तुळसी मातेला पण छान हार केलेला आहे. छान पूजा वगैरे झाली माझी. आणि ही बघा छोटीशी रांगोळी काढली पिलूणी इथे, इकडे मोठी रांगोळी काढलेली आहे. इथे माझी सकाळी पूजा वगैरे झाली, पूजन वगैरे झालं. इकडे ओम गुरुदेवांची पण पूजा झाली छानपैकी, मस्त फुले वगैरे लावले मिस्टरांनी तिथे.
इथे बाबांच्या फोटोला पण छान हार घातला. नेमकी लाईट गेली आहे आणि 12:30 वाजले. स्वयंपाक झाला, आरती झाली, नैवेद्य झाला. आता आम्ही जेवण करतो. आणि हे बघा सगळा छान स्वयंपाक मस्तपैकी. आणि उपास सोडते मी आता 9 दिवसाचे. तर 9 दिवसाचे उपास सोडताना एक वस्तू आठवण नाही घ्यायची असते, ती म्हणजे घ्यायचं असतं लोणचं. तर मी लोणचं घेते थोडंसं ताटामध्ये, आणि कारण 9 दिवस आपण काही खात नाही ना, मग लोणचं घ्यावं म्हणजे तहान मुळशी होत नाही असं माझी आई सांगायची आम्हाला. तर आता आम्ही बसलो आहे जेवायला. मिस्टर आहे, इथं आहे पिलू, आणि तेरस गेला आहे दुकानात, रोहिणी आहे माहेरी, गिरिजा पण तिच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघंच जणं जेवायला आहे. तर या जेवायला तुम्ही पण उपास सोडायला 9 दिवसाचे.